सर्व पत्रकार बांधव, बंधू भगिनी आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कौतुक करतो. मी देखील पंचवीस वर्षापासून या पाचोरा शहरामध्ये राजकीय राजकारणामध्ये आहे, परंतु मला वाटतं अशी व्यापारी भवनामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात शांतता कमिटीची मीटिंग ही पहिल्यांदा होते आहे, त्याच्यामुळे तुमचं सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. तर आमची शांतता कमिटीची मीटिंग दोन पाच मुस्लिम दोन पाच हिंदू पोलीस पी आयच्या कॅबिनमध्ये बसले की शांतता कमिटीची मीटिंग व्हायची, परंतु आज जवळपास सगळेच पोलीस पाटील, सगळे गणेश मंडळ या ठिकाणी दिसत आहेत. त्याच्यामुळे मी तुमचं खरोखर मनापासून अभिनंदन करत असताना अनेक प्रकारच्या सूचना सगळ्यांनी दिल्या, परंतु मला एक अभिमानाने सांगावं असं वाटतं की आजपर्यंत आपल्या या पाचोरा शहरामध्ये कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता अतिशय शांततेने आपले सगळे उत्सव, मग ते हिंदूंचे असू देत किंवा मुस्लिम समाजाचे असू देत, सगळ्यांचे उत्सव आजपर्यंत आपण शांततेत पार पाडले, त्याबद्दल तुमचे देखील मी मनापासून आभार मानतो.
पाठीमागून जमाना
त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्याला शांतता कमिटीची आवश्यकता नाही, परंतु खऱ्या अर्थाने नाव जरी शांतता कमिटीचे असलं तरी काही जे ऍक्सिडेंट घडतात किंवा दरवेळेस ज्या ज्या काही अडथळे आपल्या समोर येतात त्या अडथळ्यांना दुरुस्त करण्याच्यासाठी खऱ्या अर्थाने आजची ही मीटिंग आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि म्हणून ज्या काही सूचना मग त्या पोलीस अधिकाऱ्यांनी दिल्या, एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी दिल्या किंवा रेव्हेन्यूनी, नगरपालिकेने दिल्या, या सगळ्या सूचनांचं जर का आपण तंतोतंत पालन केलं तर मला वाटतं कुठल्याही प्रकारची अडचण आपल्या ह्या मिरवणुकीच्या दरम्यान किंवा दहा दिवस निर्विघ्नपणे, जे गणरायाचं वाक्य आहे त्या निर्विघ्नपणे आपली ही उत्सव हा शंभर टक्के साजरा होईल, यात मला कुठल्याही प्रकारची शंका वाटत नाही. मला वाटतं उकलकर साहेबांनी जी महत्वाची सूचना केली की आपण बऱ्याचदा आकडे टाकतो आपल्या गणपतीला, आपण ते देतो म्हणजे लाईट किंवा लाईट घेतो, परंतु खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी आपण जी काही देणगी देतो, भलाही आपण काहीतरी आपल्याला कमी करता येईल, यांच्यावर जी काही डिमांड नोट असेल याच्यातही आपल्याला एम एस सी बी सी बोलता येईल, परंतु मागच्या काळात अशा काही घटना घडल्या की आपण आकडा टाकतो, त्या मंडळामध्ये पाऊस आला, आपण तिथे कुठेतरी बसतो आणि काही जर काही इन्सिडेंट घडला तर मात्र त्या तरुणाला किंवा तिथल्या कार्यकर्त्याला, मंडळातल्या एखाद्या भाविकाला कुठल्याही प्रकारची मदत मिळत नाही. म्हणून माझी खास करून सगळ्या मंडळाला या निमित्तानं विनंती आहे की आपण हे घेता कनेक्शन घेताना डायरेक्ट आकडा न टाकता त्यांनी जे दिलेल्या सूचना आहेत त्या जर का आपण पार पाडल्या तर मला वाटतं एक चांगल्या पद्धतीची व्यवस्था आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. मॅडमांनी सगळ्या चांगल्या सूचना आपल्याला या ठिकाणी दिल्या, या सगळ्या सूचनांचं जर का आपण तंतोतंत पालन केलं, मला वाटतं त्या दिवशी पुन्हा पाच तारखेला जलूस आणि सहाला आपलं विसर्जन आहे, त्याच्यामुळे तो एक मार्ग जर का आपल्याला काढता आला. बऱ्याचदा असं होतं, म्हणजे काही सूचना शिवूंनी केल्या की ते रस्त्यावर ते मंडप नको, परंतु आता पर्याय नाही, बऱ्याच रस्त्यांवर आपला मंडप असतो. कारण जर कृष्णापुरी असेल, आमचा बाहेरपुरा एरिया असेल तर तिथं पर्यायच नाही, त्याच्यामुळे तिथं असं कुठली ओपन स्पेस नाही, चौक नाही, त्याच्यामुळे त्यांना रस्त्यावर मंडळ येतं. परंतु त्या मंडळाच्या मार्गे म्हणजे त्या मंडळाकडून आपल्या जुलूसचा मार्ग नसेल किंवा जिथून जुलूस निघेल तिथं आपला गणपती नसेल, याच्याकरता परवानगी देताना जर का आपण ती काळजी घेतली तर मला वाटतं तो प्रश्न त्या ठिकाणी उद्भवणार नाही. काय आनंद आहे मला माहित नाही, पण ते इतकं की ते सगळं विसर्जन करताना सगळ्या तारा ते मंडप, आता आमचा तो गंगाराम पाटील आले का रंगाळ गल्ली मूर्ती घ्यायला,
मूर्ती घ्यायला जायला बरणपूरला
मला वाटतं सगळ्यात मोठी आमचा नगरसेवकच आहे,
पंचवीस फूट.
पंचवीस एक फूट मूर्ती असेल. सेम परिस्थिती त्या भडगावची. भडगाव शहरात त्या आझाद चौक आझाद मित्र मंडळ आहे, त्या आझाद मित्र मंडळाचं मला शेवटी ती एक नगरदेवळा कमान माहिती आहे भडगावची, ती नगरदेवळा कमान मला तोडावी लागली, मग त्या कमानीतून पण जात नाही, मला नवीन कमान उभी करावी लागली आणि त्याच्यातून ते गणपती हा त्याच्यावरती असं आणखी काहीतरी.
आरास अजून मोठी, आरास त्याच्या वरती असतो.
माझी विनंती आहे की आपल्या भावना महत्वाच्या आहेत, या भावना जर का आपल्या शुद्ध असतील तर मग आपल्या देवाऱ्यातला गणपती पण आपला दोन इंचाचा असतो, त्याच्याकरता एवढा पंचवीस फुटाचाच गणपती पाहिजे तरच तो पावतो असं नाहीये. म्हणून माझी सगळ्या गणेश मंडळाच्या अध्यक्षांना या निमित्तानं विनंती आहे, आता तुमच्या मूर्त्या बुक झाल्या असतील त्याच्यामुळे माझं बोलणं व्यर्थ आहे, पण निदान येणाऱ्या काळात भविष्यात आपण त्या मूर्तीच्या, कारण बऱ्याचदा असं होतं की मूर्त्या आणतात आणता आणता कधी पाय तुटतो, कधी सोंड तुटते, कधी हात तुटतो, म्हणजे आपणच आपल्या मूर्तीचा किंवा आपल्या दैवताचा आपणच विटंबना करतो असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आज ठीक आहे, सुदैवाने आपल्या पवना धरणाला पाणी आलं, जर पाणी नसेल तर शिवसाहेबांनी सांगितलं तसं तुम्ही ती मूर्ती बुडवणार कुठे, तिचं विसर्जन कुठे करणार, म्हणजे आपणच आपल्या दैवताचं विटंबना करतोय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि म्हणून माझी सगळ्याच बांधवांना या निमित्तानं विनंती आहे की आपण येणाऱ्या काळात तरी आपल्या मूर्तीची उंची घटवावी आणि आपल्या विचारांची उंची वाढवावी असं मला या ठिकाणी खास करून सांगावं वाटतं. ज्या माता भगिनींची जी म्हणजे मॅडमांनी जी इच्छा व्यक्त केली की सगळ्या भगिनींनी त्या ठिकाणी सगळ्या विसर्जनामध्ये किंवा गणेश मंडळामध्ये आपण एकत्रित आलं पाहिजे. मी खरं म्हणजे निश्चित म्हणजे मला वाटतं मी आजपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पाहिलेली आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणजे आमचं दैवताची जयंती पुण्यतिथी आहे की काय असं समजून घराला कुलूप लावून आपल्या मुलाबाळांसह त्या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात, त्यांचं खरोखर मी मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो की जे आपल्याला स्वतःला दैवत समजतात, आपण काय इन्व्हॉल्व्ह होत नाही. पण ती वस्तुस्थिती आहे की आमच्या मनामध्ये जी भीती आहे की इथे दारू पिऊन नाचतात, इथे काहीतरी भानगडी होतील का काय, नाही तर पूर्वी मी देखील पाहिलेलं आहे, पाचोरा शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मिरवणूक निघायची त्यावेळेस प्रत्येक घरातली आमची माता भगिनी बाहेर निघून महाराजांचा पूजन करायची, रांगोळ्या टाकायची, फुलं टाकायची. परंतु आता तो विषय कुठेतरी लयात जाताना दिसतोय. तुम्ही चांगली सूचना मांडली, माझी खरोखर या निमित्तानं विनंती आहे की तुम्ही तुमच्या मनात जर का तो तसा धाक धोका असा काही असेल, पण त्याच्याकरता एक महत्त्वाचा विषय आणखी असा असतो की आपल्याला जसं नगरदेवळाला, त्या नगरदेवळाकरांचं मी खरोखर मनापासून अभिनंदन करेल, त्यांनी दोन पाच वर्षापासून अशी प्रथा पाडली, एक गाव एक गणपती. मग तो जर का एक गणपती असेल तर या महिला येतील. आता इथे इतके मंडळ या कोणत्या कोणत्या मंडळात फिरतील हा पण एक प्रश्न आहे. त्याच्यामुळे जर का तो एक गाव एक गणपती असला, एक मंडळ असलं, तर ह्या सगळ्या जसं बाबासाहेबांची जयंती निघते, एकच जयंती असते, मॅक्झिमम दोन, पण मग त्या मुख्य प्रवाहामध्ये मुख्य जयंतीमध्ये त्या सगळ्या भगिनी एकत्रित येतात आणि आपल्या देवाचं, आपल्या बाबासाहेबांचं नामस्मरण करत त्यांचा जय जयकार करत खऱ्या अर्थाने ती जयंती उत्सवामध्ये साजरी करतात. पवार हे पवार मला वाटतं निश्चितपणे जे काही मॅडमांनी आपल्याला कमिटमेंट केलेली आहे ते निश्चितपणे करतील. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांकडून रास्त अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. दुसरी एक विनंती मॅडम अशी असणार आहे की आपण बऱ्याचदा असं होतं की मागचे जे काही रेकॉर्डला गुन्हे असतात त्यांना आपण सरळ हद्दपारीचा प्रस्ताव पाठवतो आणि आपला डोक्याला ताप मिटवतो. आता जी काही परिस्थिती आहे त्या संभाजीनगर जिल्ह्यात जर का कुत्रे जास्त झाले तर ते पाचोऱ्या जळगाव जिल्ह्यात सोडतात, पाचोऱ्यात जास्त झाले की ते आम्ही गाडी भरतो आणि तिकडे सोडून येतो. म्हणजे ज्याच्याने गुन्हेगारी थांबत नाही, फक्त तिकडचा त्रास इकडे वाढतो. आता आपण हद्दपारी करतो म्हणजे काय, आपला त्रास काढून दुसऱ्या जिल्ह्यात ढकलतो. तर मला वाटतं त्या हद्दपारीच्या नादी जास्त लागण्यापेक्षा जर का आपल्या पोलीस प्रशासनाने त्याला एक व्यवस्थित वाल्याचा वाल्मिक होऊ शकतो, मग हा गुन्हेगाराचा आपण चांगल्या ह्याच्यात त्याला प्रवाहात आणू शकतो. आमचा एक धड्या नावाचा धड्या तो एकदम अट्टर चोऱ्या करणारा होता, तुमच्या रेकॉर्डवर जळगाव जिल्ह्यात आहे. आता मी त्याला प्रयत्न केला, त्याला चहाची टपरी टाकून दिली, पोलिसांना विनंती केली की तुम्ही दररोज सकाळ संध्याकाळ त्याला बोलवा, त्याची हजेरी घ्या, कधीही त्याला कॉल करा. आता सहा महिन्यापासून मला वाटतं त्याची एकही चोरी नाही.
तो चहाची टपरी चालवतोय, बरोबर आहे का? चहाची टपरी चालवतोय. तर मला वाटतं ह्या हद्दपारीच्या जास्त नादी लागण्यापेक्षा आपण बऱ्याचदा असं होतं की आपण त्यांना पुन्हा जास्त, मला वाटतं त्यांच्यामध्ये तीव्रता येते की आपण ऐन सणासुदाला आपल्या घरादाराला बायका मुलं आई वडिलांना सोडून आपण कुठेतरी बाहेर जातो, त्याची तीव्रता अजून वाढते. त्याच्यामुळे माझा P I Saheb, additional S P साहेबांच्या समोर मी आपल्याला या निमित्तानं विनंती करेल की आपण दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा. हे जे काही गुन्हेगारी प्रवृत्ती होते ना, चुका झालेल्या असतात, परिस्थितीने चुका होतात, पण त्या दुरुस्त जर का करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यात आपल्याला पुन्हा शांततेचं वातावरण जर का निर्माण करता आलं तर ते करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करावा, अशी एक आग्रहाची विनंती करतो. मी पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना उद्याच्या गणेश उत्सवाच्या निमित्तानं सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपण सगळेजण आजच्या या शांतता कमिटीच्या मिटिंगला आलात त्याबद्दल आपले आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने पोलीस प्रशासन किंवा सगळ्याच प्रशासनाला मी आश्वासित करतो की आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. आमचा तालुका शांत होता आहे आणि उद्याही राहील एवढी ग्वाही या निमित्तानं देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.